नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्र शासनाची नवलेखक anudan Yojana जाहीर झाली आहे. त्यासाठी ज्यांचे आजपर्यंत एकही पुस्तक प्रकाशित झालेलं नाही अशा नवलेखकांच्या पहिल्या पुस्तकाच्या प्रकाशनाला अनुदान देण्यासाठी अर्ज मागवण्यात आले आहेत. कोणते कोणते वाङ्मय प्रकार आहेत ते ऐकून घ्या. कविता, कथा, नाटक किंवा एकांकिका, कादंबरी, बालवाङ्मय, वैचारिक लेख असे ते वाङ्मय प्रकार आहेत. वैचारिक लेख याच्या म्हणजे वैचारिक लेख, ललित लेख, चरित्र, आत्मकथन, प्रवासवर्णन हे सगळं आलं सहाव्या वाङ्मय प्रकारात. तर असे हे सांग सहा वाङ्मय प्रकार त्यांनी दिलेले आहेत. आता त्यांची काही मर्यादा आहे ओळींची, शब्दांची किंवा पृष्ठांची, ती ऐकून घ्या. काव्यसंग्रह म्हणजे कविता चौसष्ट ते शहाण्णव टाईप केलेली पृष्ठ, ऐंशी कविता हे त्यांचं मर्यादा आहेत. कथासंग्रहासाठी एकशे अठ्ठावीस ते एकशे चौवेचाळीस टाईप केलेली पृष्ठे, जास्तीत जास्त पंचेचाळीस हजार शब्द. नाटक किंवा एकांकिकेसाठी चौसष्ट ते शहाण्णव टाईप केलेली पृष्ठ, जास्तीत जास्त अठ्ठावीस हजार शब्द. कादंबरी एकशे अठ्ठावीस ते एकशे चौवेचाळीस टाईप केलेली पृष्ठ, जास्तीत जास्त पंचेचाळीस हजार शब्द. बालवाङ्मय चौसष्ट ते शहाण्णव टाईप केलेली पृष्ठ, जास्तीत जास्त अठ्ठावीस हजार शब्द. वैचारिक लेख किंवा ललित लेख, चरित्र, आत्मकथन, प्रवासवर्णन यासाठी एकशे अठ्ठावीस ते एकशे चौवेचाळीस टाईप केलेली पृष्ठ, जास्तीत जास्त पंचेचाळीस हजार शब्द. असे ते वाङ्मय प्र प्रकार आहेत आणि त्यांच्या कविता मर्यादा म्हणा किंवा पृष्ठ मर्यादा, शब्द मर्यादा त्यांनी दिलेली आहे. तर या सहा वाङ्मय प्रकारातील पहिल्या पुस्तकाच्या प्रकाशनासाठी व दिलेल्या पृष्ठसंख्येच्या मर्यादेतील मुद्रित म्हणजे टाईप मजकुराला अनुदान देण्यात येणार आहे.
त्यांनी सांगितलेल्या पृष्ठसंख्येच्या मर्यादेतील पृष्ठसंख्येपेक्षा कमी पृष्ठसंख्येचे तसेच कमाल पृष्ठसंख्येपेक्षा जास्त पृष्ठसंख्येचे मुद्रित पाठवल्यास, मुद्रित म्हणजे टाईप टाईप करून पाठवल्यास त्या मुद्रिताचा या योजनेत विचार केला जाणार नाही. म्हणून त्यांनी कमाल मर्यादा आणि किमान मर्यादा सगळी दिलेली आहे. जास्तीत जास्त किती हवं, कमीत कमी किती हवं, हे सगळं त्यांनी दिलेलं आहे. तर नवलेखकांनी आपलं अप्रकाशित साहित्य मुद्रित स्वरूपात म्हणजे टाईप करून या टाईप करून पाठवायचा पाठवून या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाने केलं आहे. नवलेखकांनी त्यांचं साहित्य हे एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत पाठवायचं आहे. ते कुठे पाठवायचं आहे त्याचा पत्ता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. या योजनेसाठीचं माहितीपत्रक, विहित नमुन्यातील अर्ज आणि इतर तपशील महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर नवीन संदेश या अंतर्गत नवलेखक anudan Yojana दोन हजार पंचवीस माहितीपत्रक व अर्ज या शीर्षकाखाली, त्याचप्रमाणे व्हॉट्स न्यू या अंतर्गत Navlekhak grant scheme rules rules book and application form या शीर्षकाखाली, तसंच महाराष्ट्र राज्य साहित्य व साहित्य आणि संस्कृती मंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तर हा हे जे संकेतस्थळ आहेत म्हणजे ज्या महाराष्ट्र शासनाचं संकेतस्थळ ज्याच्यात माहितीपत्रक, विहित नमुन्यातील अर्ज आणि इतर तपशील दिलेला आहे, त्यात नवीन संदेश असं लिहून शोधायचं आणि त्याच्यावर क्लिक केलं की आपल्याला सापडेल. किंवा दुसरं जे संकेतस्थळ आहे महाराष्ट्र राज्य साहित्य आणि सांस्कृतिक मंडळाचं ते संकेतस्थळ, त्याचप्रमाणे म्हणजे ज्याच्यावर Navlekhak grant scheme rules book and application form असं दिलेलं आहे.
किंवा ज्याच्यावर आपल्याला पुस्तकं पाठवायची आहे, ही सर्व माहिती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. संकेतस्थळ मात्र संकेतस्थळ हे या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये दिलेले आहेत. पत्ता जो आहे तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आणि संकेतस्थळ जे आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये दिलेले आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्स कसा उघडायचा यात अजूनही बऱ्याच जणांना शंका आहे. तर या व्हिडिओच्या खाली तीन टिंब आणि M O R E more असं इंग्लिशमध्ये लिहिलेलं असतं, त्यावर क्लिक केल्यावर आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्स दिसेल. कॉमेंट बॉक्स कसा दिसेल तर कॉमेंट बॉक्स हा कॉमेंट बॉक्स असंच लिहिलेलं असतं व्हिडिओ खाली, त्याच्यात कॉमेंटमध्ये आपल्याला कॉमेंट करता येते, आप म्हणजे तुम्हालाही करता येईल आणि मलाही करता येईल. तर मी हे संकेतस्थळ या कॉमेंट बॉक्सच्या कॉमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे, ती पाहून घ्या. त्याच्यावर क्लिक केल्यावर ही संपूर्ण माहिती तिथे मिळेल, विहित नमुन्यात मिळेल. तर तो नीट वाचून त्याच्यात आवश्यक ती माहिती भरून जे नवलेखक आहे, ज्यांनी आजपर्यंत एकही पुस्तक प्रकाशित केलेलं नाही, त्यांनाच फक्त या अनुदान योजनेचा लाभ घ्यावा घेता येईल. तर त्यांनी हे अर्ज भरून पाठवा. खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. नमस्कार.